नमस्कार. ऐकूया मी लिहिलेले मारुती स्तवन माझ्या भक्तिसुमने ह्या पुस्तकामध्ये पान क्रमांक 52-53 ह्यावर आहे. भीमरूपी महारुद्रा वज्रदेही हनुमंता, अंजनी देवीच्या सुता वंदन श्रीरामांच्या दूता. वायुपुत्र देवा तुम्ही तुम्हा मारुती म्हणताती, विध्वंसली लंका वने व नारी नामे हो ख्याती. महाशक्तिशाली तुम्ही द्रोणागिरी आणि येला, संजीवनी देऊनिया वाचविले लक्ष्मणाला. दीन दुबळ्यांचा वाली दीनानाथ देवा तुम्ही, लोकनाथ प्राणनाथ जगन्नाथ देवा तुम्ही. शुद्ध सात्विक पवित्र पुण्यवंत तुम्ही देवा, प्रभू राम सीता माई तव हृदयीचा ठेवा. श्रीरामांचा विजयी ध्वज रणी धरिला से करी, तुमच्या रौद्र रूपा भ्याले यमदूत रणावरी. वेगे पाताळी जाऊनी अही मही संहारिले, प्रभू राम लक्ष्मणांना सोडवून आणि येले. दुष्टांसाठी विकराल भक्तांसाठी मृदू होती, अष्टसिद्धी प्राप्त तुम्हा सूक्ष्मरूपेही धरिती. औक्षवंत प्रभू होण्या अंगी शेंदूर फासला, ऐसी इच्छा मनी येता शेंदूर तो प्रिय झाला. महाबली पुच्छ तुमचे व्यापी साऱ्या ब्रह्मांडाला, भासे विजयी ध्वज तो माथ्यावरी धरी येला. नुपुरांचा रव देई रक्षिण्याचे आश्वासन, शोभतसे सुवर्णाची कटी स्वयंभू कौपीन. झेपाविला ती आकाशी सूर्यबिंब गिळण्यासी, शून्य मंडळा भेदिले वंदू ज्ञान स्वरूपासी. ब्रह्मरूप हनुमंत महारुद्राचा अवतार, रामाचरणी एकनिष्ठ सर्वश्रेष्ठ भक्त थोर. भूतपिशाचादी पीडा दोष ग्रह नक्षत्रांचे, जाती समूळ निघून दर्शन घेता हनुमंताचे. शिरसाष्टांगे नमुया महाबली हनुमंतांना, नित्य कृपा दृष्टी ठेवा हीच विनंती चरणांना. नित्य कृपा दृष्टी ठेवा हीच विनंती चरणांना. बोला बजरंग बली की जय.